श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी दररोज शिवलिंगावर या 5 वस्तू अर्पण करा, महादेव प्रसन्न होतील. भगवान शिवाला समर्पित असलेला पवित्र महिना म्हणजेच श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तसेच स्त्रिया ज्या आहेत त्या विधवा होत नाही, म्हणजेच स्त्री जी आहे ती सवाष्ण म्हणून जाते. महादेव आपल्या पतीचे रक्षण करतात, त्यांच्यावर कुठलेही संकट येऊ देत नाही. श्रावण महिन्यात जिथे भक्त पवित्र नद्यांचे पाणी आपल्या पात्रात घेऊन जातात आणि भगवान शिवाची पूजा करण्यासाठी धार्मिक स्थळी जातात. रोजची पूजा घरीही करता येते. समृद्धी, सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी श्रावण सोमवारी उपवास करणे देखील विशेषतः फायदेशीर आहे. श्रावण सोमवार व्रत अविवाहित आणि विवाहित स्त्रिया इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी पाळतात. शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात? तर सर्वात पहिली वस्तू जी आहे ती मध. मध बाजारात सहजपणे उपलब्ध होते. हे शिवलिंगाला अर्पण केलेल्या सर्वात लोकप्रिय पदार्थापैकी एक आहे आणि त्याला मधु अभिषेक असे देखील म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार हे जीवनातून त्रास आणि रोग दूर करण्यासाठी केले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे दही. दहीसुद्धा सहजपणे उपलब्ध होते. दही हे श्रावणातही एक सामान्य नैवेद्य आहे आणि ते सर्व प्रकारच्या समस्या आणि अडथळे दूर करण्यास मदत करते. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती दूध. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये दूध हे असतंच. शिवलिंगाला दूध अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि यामुळेच श्रावण महिन्यात भगवान शंकराला दूध अर्पण केले जाते. त्यानंतर चौथी गोष्ट आहे तूप. तूप तुम्ही गाईचं वापरलं तर अतिउत्तम आहे. भगवान शंकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी तूप अर्पण केले जाते. त्यानंतर पाचवी जी गोष्ट आहे सर्वात महत्त्वाची आणि महादेवाला आवडणारी म्हणजेच बेलपत्र.
असे मानले जाते की बेल वृक्षाच्या प्रत्येक भागात देवी पार्वती वास करते आणि म्हणूनच या झाडाची पाने भगवान शंकराला अर्पण केली जातात. तर ह्या होत्या 5 गोष्टी ज्या आपण अर्पण करायच्या आहे या श्रावणामध्ये आणि यामुळे आपले पतीचं संरक्षण होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.